मंडळी नमस्कार. सध्या दूध दर मोठ्या प्रमाणात पडले, परंतु अशाही अवस्थेत काही शेतकरी बांधव त्या ठिकाणी एच एफ गाई पालन, जर्सी गाई पालन व्यवसाय त्या ठिकाणी करतायत. आज न उद्या स- सरकार दर वाढवेल, आज न उद्या मायबाप सरकारने जे घोषित केलेलं अनुदान आहे पाच रुपये, ते अनुदान पदरात पडेल या आशेने शेतकरी राजा ह्या एच एफ गाई पालनामध्ये त्या ठिकाणी आजही त्या ठिकाणी रमू नये. तारेवरची कसरत करत सध्या त्या ठिकाणी हा व्यवसाय करावा लागतोय, कारण दर पडल्यामुळे त्या ठिकाणी हातात शेणसुद्धा राहत नाही अशी अवस्था शेतकऱ्यांची आली. तरी पण त्या ठिकाणी शेतकरी राजा हा शेतीपूरक व्यवसाय त्या ठिकाणी करतोय, कारण या व्यवसायातून मिळणारा दहा दिवसाला जो पगार असतो त्या पगारामधून कुटुंब भागतं, कुटुंबाचा खर्च भागतो, त्या पगारामधून शेतीला त्या ठिकाणी मोठं अर्थसहाय्य होत असतं. माझ्यासोबत लक्ष्मण कोळेकर नावाचे एक शेतकरी आहे, त्यांच्याकडे पाच ते सहा गायींचा बंदिस्त गोठा आहे. सध्या आजच्या घडीला दर पडलेले असताना आणि शेत शासनाने पाच रुपये अनुदान घोषित केलं असताना हा व्यवसाय नेमका कसा परवडतोय ही सगळी माहिती लक्ष्मण कोळेकर यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार, या पुढे पुढे या.
नमस्कार.
किती गायी आहे सगळ्या आपल्याकडे?
आपल्या गाई त्या सहा.
सोडा. बर, कधी सुरुवात केली तुम्ही?
मी आज सुरुवात दोन हजार बावीसला एक गाई आणली होती.
बर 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 हां बर
पहिल्यांदा ही गाई आणली मी. मग ती गाई आणल्यानंतर मग थोडं थोडं त्यावेळेस पस्तीस रुपये रेट होता पहिल्यांदा ती गाई मी आणली तेव्हा.
बर हां हां हां
मग ती आणल्या थोडं जरासे पैसे लागले का आपलं म्हणलं अजून एक दोन गाया वाढवायच्या आपण.
बर
मग दोन चार महिने गेले का मी परत परत ही दोन गाई आणल्या, ही दोन आणल्या बारक्या पहिल्यांदाच असताना आणल्या पाड्या मी.
हां बर हां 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 हां
ती आणल्या, ती परत येल्या एक दोन महिन्यानंतर येल्या परत.
हं, हं, हं.
मग तीन झाले माझ्याकडे. तीन झाले मग जरा थोडं वाढवत वाढवत गेलो.
वाढवत गेले. हां, मागं सर. हां
वाढवत वाढवत गेल्यानंतर मग जरा पैसे दोन पैसे यायला लागले, जरा बरं दिसायला लागले, यायला लागले म्हणा वाटायला लागले.
हां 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 हां
परत दुसऱ्याकडून अजून एक दोघं पैसे मी घेतलं, अजून दोन गुरं वाढवत म्हणलं, म्हणजे थोडं जास्त दूध गेलं का पेमेंट जास्त येईल आपल्याला.
बर हां बर हां
मग परत एक चार महिने गेले का तो गाय हो एक गाय ती मी दोन आणल्या परत.
बर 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 मग सगळ्या किती झाल्या टोटल सगळ्या?
सगळ्या टोटल म्या म्हणजे पाच झाल्या माझ्याकडे.
बर बर हां
मग पाच गुरा दूध परत पन्नास चाळीसच्या लेवलनं एक टायमाला चालायला लागलं.
बर बर हां
पेमेंट मला बऱ्यापैकी त्यावेळेस येत होतं.
हां
दोन हजार एकवीसमध्ये पेमेंट चांगली येत होतं.
बर किती दर मिळत होता हातामध्ये?
म्हणजे त्यावेळेस पस्तीस रुपये रेट मिळ मिळत होता, पस्तीस.
बर
परत थोडा वाढला एकोणचाळीसपर्यंत पर्यंत गेला.
बर
आणि तेवढे गुरं झाले का नंतर परत दुसऱ्यांदा काय येर झाल्या का रेट पूर्ण सफाई झाली.
मग त्यावेळेस दहा दिवसाला किती पगार मिळायचा?
त्यावेळी दहा दिवसा वीस हजार मला पेंट भागून पेमेंट मिळालं.
दहा दिवसाला वीस हजार म्हणजे वीस त्रिक साठ, साठ हजार रुपये महिन्याला तुम्हाला मिळायचे.
हो, मी एक दूध हां साठ हजार रुपये महिने मिळालं दूध.
बर
त्या एक सात आठ महिन्यापूर्वी तेवढं मिळालं मला.
हं, बर
मग परत हिची पाडी ती होती, ती पण आपली घरी तयार मी केली परत.
हां हां हां
मग सहा गाया झाल्या. आता मग आता गेल्या वर्षीपासून
हां
म्हणजे तीसच्या पुढं कधी रेट गेला नाही, तीसच्या अलीकडनंच चालले अठ्ठावीस एकोणतीस कधी बत्तीस व्हायचा.
गेला नाही. बर. हं. मग आता किती पगार पडतोय हातात?
मग आता मला सत्तावीस अठ्ठावीसच आहे.
बर.
आता पावती माझ्याकडे आहे, बिल बिल आलेली.
बर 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 दहा दिवसाला पगार किती पडतोय आता?
दहा दिवसाला आता कमी कमी पेंट भागून म्हणलं तर एक पाच ते सहा हजार रुपये फक्त हातात राहतात.
फक्त म्हणजे ती वीस तीस हजारावर नाही, फक्त पाच हजारावर आला, एवढं कमी झालं.
एवढं हां एवढे वाढले वीस हजार रुपये म्हणजे मिळेल तुम्हाला मागच्या एकवीसमध्ये दोन हजार एकवीसमध्ये, ती आता मला पाच ते सहा हजाराच्या पुढं जात नाही.
बर बर बर. हं. बर
ती पण दूध थोडं वाढलं आपल्या एका दिवशी तरी वाढते पगार, नाहीतर सतरा अठराच्या पुढं रेट मिळालाच नाही मला अजून तरी मिळाला.
बर बर. आणि सरकारने पाच रुपये अनुदान घोषित केले की आता?
आणि आता कसं झालं आहे, शासनाचं पाच रुपये ह्यात येणार होतं, मग शासनात पाच रुपये आल्यावर आम्ही थोडं बरं झालं म्हणलं, आता शासनाला मी तीस बत्तीस तर होईल, ह्यांचं एकोणतीस आहे, शासनात पाच रुपये अनुदान मिळणार, आपले चौतीस पस्तीस प्लस तर राहील असं एक होतं.
बर. हां हां. बर. हां हां. होईल होईल. हां हां. हं.
त्याचं पण काय येणार झाले आता, म्हणजे फक्त आमच्याकडून हे करून घेतले आता आधार कार्ड जाहिरात मारून की पासबुकची आपलं पुस्तकची जाहिरात, सरकारी डॉक्टर पण येऊन गेलं, बिलं देऊन गेले आम्हाला.
बर. हां हां. बर बर. किती दिवस झाले या गोष्टीला?
आता मला वाटतं एक वीस पंचवीस दिवस वीस दिवस तर झाले बा त्यांचं बिल.
बर. हां. तरी बी अजून काय नाही.
मग अजून तर काय मिळालं नाही. मी आता दोन तीन मास्टर्स पण पगार आणला नाही तर तुम्हाला खरं सांगा पगार म्हणजे पेमेंटच मिळत नाही जास्त, कशाला आणणार जवळ नाही हो, कुठं पाच आणि चार हजार इकडे दवाखान्याला पुरत नाही तेवढं.
तर पगार का आणले नाही हो तुम्ही? जाऊ वाटे नाही तिकडे. बर बर
डॉक्टर आला तर दोन तीन हजार रुपये त्याचं गाई आजारी पडली तर त्याचा खर्च होतो, मग ते आणून तर काय फायदा.
बर बर. हं.
मग काय चार मास्टर तर राहिले तर एक तीस चाळीस हजार तर मिळतील असं म्हणून आणून वाटते, किंवा वीस पंचवीस हजार मिळतील अशी अपेक्षा मी आता आणली.
एकदम आणावं वाटतं. हां. मग आता ती प- प्रक्रिया काय काय पूर्ण केली म्हटला तुम्ही?
प्रक्रिया म्हणजे आता तुम्हाला सांगायचं खरं तर त्याचं म्हणजे का आता म्हणजे आधार कार्ड एक दिलं, बँकेचं पासबुक एक दिलं त्यांना, आणि आपल्या डेअरीवर दिलं, आणि ते म्हणजे सरकारी डॉक्टर आणा तुमच्या गुराचे फोटो काढून त्यांना बिलं मारून तुम्ही घ्या.
हां. आधार कार्ड दिलं. हां, अजून काय केलं? हां हां हां. बरं. हां हां हां. बिलं मारली का कानात?
मग बिलं पण दिले आम्हाला डॉक्टर साहेबांनी, त्याचा काही विषय नाही, बिलं दिले.
बर बर. हां हां.
फक्त काय आम्ही गळ्यात बांधले तर काही कानात पण आहे ते असं केले.
हं, हं, हं.
आणि डॉक्टर म्हणला ही वर आम्ही रिपोर्ट देतो तुम्हाला नाही पण पैसे काय.
बर. रिपोर्ट देऊन वीस बावीस दिवस झाले, पण अजून काही हातात पडले नाही.
आणि ह्या महिन्यात यायचं होतो, एक तारखेपर्यंत चालू व्हायचं होतं, तर एक महिना झाला का संपला, उद्या एक तारखे आली, जानेवारी महिना संपला.
बर बर. बरोबर.
आता
आता कधी सुरू होईल म्हणतात?
ह्या महिन्यात व्हायचं होतं होतं ह्या महिन्यात तीन मास्टर झालेत आमचा.
बर बर बर
मग हे तीन मास्टरमध्ये तर आलंच नाही, आला तर मोबाईल मॅसेज आला असता, मग मॅसेज विशेष कायच नाही,
बर. आला असता, बरोबर. आता काय म्हणतात तुम्हाला, कधी सुरू होईल काय?
होईल म्हणते नुसतं होईल म्हणते ते.
पण नुसतं होईल म्हणते, ठोस काय सांगत नाही.
आणि ठोस काय सांगणार. आणि डेअरीवाल्यानं तर सांगा चेअरमन तर पगार उलट जास्त कमी केला आता
बर. नाही, रेट दुधाचे रेट कमी झाले का?
दुधा रेट. हां त्यांचं पेमेंट पाकच आता सत्तर अठराशे म्हणजे काय मिळते हो त्याला.
हां. बरोबर, काहीच नाही.
पेंडीच पोत तुम्हाला सांगतो सतराशे रुपयाला आहे, सतराशे साडेसतराशेला पण आहे.
बर. मग आता पेंडीचे ऐका, दुधाचे दर क- कमी झाले, पेंडीचे दर कमी झाले का?
पेंडीच कमी व्हाय पाहिजे, पेंडीच पण व्हाय पाहिजे हो.
व्हायला पाहिजे. बर.
द दुधा जर कमी म्हणजे पेंडीच का होत नाही, होयच पाहिजे ना, मग परवडत नाही ना, परवडणार कसं तुम्ही सांगा आता आम्हाला.
हां हां. हं. बर बरोबर.
कोणी पण करून दाखवते धंदा ही.
हं.
हे आज पस्तीसच्या खाली तरी रेट आला तर अजिबात परवडतच नाही.
हां. बर.
मी कुणीही करू द्या, आम्ही शेतकरी आम्ही करणार आहे, आम्हाला ते शेवटी जमत नाही.
बरोबर आहे. हां.
म्हणजे काय आता त्याचं त्याला काय भागणार, आम्हाला काय मिळू नाही ना मिळू, आता मग शेवटी सोडून देता येत नाही आम्हाला.
बर. हां हां.
एवढी मागणी आज जनावर लाख दीड लाखाची ऐंशी हजाराच्या तर खाली काही नाही आपल्या.
आता दर पडल्यामुळे रेट कमी झाले का जनावरांचे? काय रेट आहे असे?
जनावर रेट आहेत भरपूर, रेट कमी नाही.
बर.
तर एक दर पडला म्हणून काय दुधाचा रेट कमी झाला म्हणून काही गुराचा रेट कमी झाला नाही.
बर. बर.
गुराचा आहे जसे तसं रेट आहे, काहीच बदल नाही.
बर. बर.
कोण लय गरजेवान शेतकरी असेल ती त्याला अडचण असेल तर देऊ देऊ तू थोडक्यात एक पाच चार हजार कमी देतो, पण तरी पण देऊ शकत नाही.
हां. हां.
ती काय म्हणते दुसऱ्या याचा काढू म्हणून गाई देईन मला असं मग हो.
हां. बर. असं आहे. हां.
कारण का मा मी आणले दीड लाख रुपयाला आणि मी नव्वद ऐंशी लाखाला गाई.
आता ही प्रक्रिया जी आहे शासनाने चालू केलेली, ही प्रक्रिया अशी अवघड आहे. आधार कार्ड द्या, टॅग करा वगैरे. तुमची काय अपेक्षा होती?
आमची अपेक्षा काय, शासनाने पाच अनुदान दिलेलं चांगलंच आहे आणि ते पण पाहिजे.
हां हां हां.
आणि संघाकडून सुद्धा आम्हाला कमीत कमी पस्तीस रुपये रेट पाहिजे होता आणि शासनाच पाच रुपये, असे कमीत कमी चाळीस रुपये रेट पडला तर शेतकऱ्याला ती वरचं ते वीस रुपये जे ना सगळं अशा ह्याच्यावरी जाते.
बर. <coughs> पाहिजे. बर.
दवा पाणी कुठं क त्याला पेन डॉक्टर काय बी लाख लाख लपडी असते हो.
डॉक्टर. हं, हं, हं. बर.
साधं घरात मग आजारी पडलं तर त्याला हजार दोन हजार गेल्याशिवाय राहत नाही.
बर बर.
आणि ही परिस्थिती असली आहे म्हणून आम्ही गोरा धंदा केला.
हं, हं,
मग ती पहिल्यांदा केल्या थोडा रेट बरा होता, ती बरा होता म्हणून वाढवायच बघितलं.
हं. हां.
मग आता रेट तर पूर्ण खाली आला. शासनाने पाच रुपये अनुदान केलं ती पण मग चांगलं आहे आम्ही म्हणतो, बरं झालं.
हं. पण ते सरळ हातात दिलं असतं तर परवडलं असतं.
आणि सरळ हातात नाही. आ तुमच्या अकाउंटला येते म्हणजे अकाउंटला पण अजून नाही महिना झाला तर अकाउंटला जर रुपये आलाच नाही, मेसेज लगेच येतो.
बर. हां. म्हणजे प्रक्रिया जरा किचकट वाटते का तुम्हाला?
लईच किचकिट वाटते, लईच म्हणजे लईच
बर. डायरेक्ट तुम्हाला अनुदान दिलं असतं तर परवडलं असतं.
परवडलं असतं पण.
हां. आता फार म्हणजे प्रक्रिया किचकट आहे.
हां लगेच काय
ज्यावेळेस तीस रुपयाच्या वर दर होता, पस्तीसच्या वर दर होता, त्यावेळेस कसा कुटुंबाला अर्धा झाला होता का?
पस्तीस बरं वाटत त्यावेळी, बरं वाटत.
बर. बर.
आम्ही काय म्हणलं चाळीस चाळीसपर्यंत झाला पण होता. मी आज माझे गुरं घेतल्यावर झालाच होता त्यावेळी.
बर. बर.
माझे बऱ्यापैकी पैसे पण फेटलं बरं का त्या वर्षी या गायांचं थोडंफार राहिलं असतेलं.
बर. बर.
परत बघा ते आता घरची गुरं असून सुद्धा परवडत नाही. आणि लो
याचा फायदा व्हायचा का शेतामध्ये तुम्हाला? शेतामध्ये, घरी पैशाचा या?
हो आ गुराचं तर पैसे आले दहा दिवसाला तर आपण रानात कुठं बांध वरुंब लांगरडी त्याचे म्हणजे तुम्हाला सांगतो बियाणं हे सगळं भागत होतं त्यावेळेस.
हां हां. हं, हं, हं,
चार पैसे लोकांचं कोणाचं लाख दोन लाख आणलं व्याजानं, तीन टक्क्यानं व्याजानं असं त्याचं पाच पन्नास हजार भागत होतं, थोडं आपण साठवलं तर तेवढं पण होतं.
हं, हं, हं.
आता भागत पण नाही, सावकार लोक दारात पण यायचे. आता त्यांना म्हणतो आम्हाला पण पेमेंट जर जनावर गुराचं दुधाचं मिळत नाही तर तुम्हाला तर काय देऊ, तुम्ही अजून वर्षभर थांबा.
बरोबर. इकडे मीटर वाढतंय.
मीटर ते थांबल पण मीटर चालूच आहे हो, त्याचं कमी नाही.
हां. मीटर चालू आहे. हां.
त्याचं चालूच राहते. फक्त ती प्रति वेळोवेळी आपल्याला ती सूचना देत राहणार, बाबा तुझ्याकडे पैसे जास्त झाला, तू काय करतोस बघ, नाही तर मग तुझी गाई एक आम्हाला काय घ्या सांगाय नाही.
हं. हं. बरोबर आहे. हां.
मग आपण आपल्या कामासाठी आणलेलं आपण त्यांना
तुम्हाला आता सरकारकडनं काय काय अपेक्षा आहे?
सरकारनं आम्हाला पाच रुपये अनुदान आमच्या अकाउंटला सोडावं, डायरेक्ट सोडावं.
डायरेक्ट द्यायला पाहिजे.
तिकडं कुठं चेअरमन, कुठं डेअरी, कुठं काही सुद्धा त्यांनी बघू नये.
हां. हां, हां.
ज्याचं नाव येते तिथं त्याचं दूध बाबा एक पस्तीस लिटर चाळीस लिटर आहे, त्याचं की पाच पाच रुपये काय जे होते तेवढं त्यांनी डायरेक्ट त्याच्या खा अकाउंटला सोडावं, अशा आमच्या अपेक्षा आहे.
हां. हं, हं. हं.
आणि संघातनं ही डे दूध डेअरी आहे ह्यांनी सुद्धा रेट कमी केलेत.
हं.
आता कर्नाटकात बघा चाळीस रुपये रेट आहे जर्सी दुधाला.
बर बर.
आम्ही जाऊन आलोय तिथून, आमच्या गया घेऊन आली.
बर. बघितलं तुम्ही स्वतः?
हो, जाऊन तिथं बघितलं, ती आम्हाला शेतकरी म्हणते आमचा अजून चाळीसच्या कमी रेट झालाच नाही.
बर. बर.
मग आपल्या महाराष्ट्रात काय होत नाही रेट, कशाबद्दल होत नाही?
बरोबर आहे, व्हायला पाहिजे. हां.
महाराष्ट्रातलं मुख्यमंत्री काय जे आहे त्या दोन तीन मुख्यमंत्री
म्हणजे पाच रुपये अनुदानाची घोषणा जी आहे, जरा तुम्हाला फसवी वाटते का?
फसूनच आहे तर कसे आहे, फसून आहे तर काय हो, कसं आता महिना तर होऊन गेला, काय मिळत नाही तर शासनाचा.
बर. बर बर. हां. हां.
आणि ही दू दूध दर का कमी केला, कशाबद्दल केला,
हं. कमी व्हायला नाही पाहिजे होतं.
कशाबद्दल? म्हणजे चाळीसपर्यंत तुम्ही दर का कमी केला?
बर. हां.
म्हणजे तुम्ही काय भेसळ करत असता पुढं दूध वाढवत असता, म्हणजे यात टाकून पुढं काहीतरी करत असता, ते काय आम्हाला माहीत नाही, पण असं काहीतरी होत असणार हो.
हां, हां. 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 पण काहीतरी होत असेल. हां.
आम्ही काय तिथं पुढं पोचलो नाही तिकडं.
हं.
मग आमचा चाळीस एकोणचाळीस रेट होता, तुम्ही कमी कसा केला, कशाबद्दल, काय म्हणून केला?
बरोबर. हां, हां.
का दूध वाढलं का गुरु वाढली का काय झालं? गुरु वाढली तर जनता पण वाढली आहे ना, मग लोकसंख्या वाढली नाही का?
बरोबर आहे, लोकसंख्या वाढली. हां.
वाढली, सगळ्यांना दिसते हो.
वाढली वाढली. हां. हं.
आपण मोबाईल बघतो किती लोकसंख्या झाली आपल्याला कळते, वर्षानुवर्ष वाढत चालले, कमी होत नाही.
बरोबर. हां, हां.
मग दुधाला दर का कमी? आज तुम्हाला सांगतो पेट्रोल किती महाग आहे,
हां. बरोबर आहे.
किती महाग आहे पेट्रोल, आणि मग दुधाचा दर का कमी?
बरोबर.
तुम्ही इथून नेता, तुमच्याकडून आम्हाला पिशवी ती दुधात घे म्हणली तर अर्धे लिटर तुम्ही चाळीस पन्नास रुपये देता.
हं. हां. महाग आहे पिशवी.
हां, म्हणजे आमचं दूध तुम्ही आम्हाला महागा देताना पन्नास रुपयाला, आणि आमच्याकडून तीस बत्तीस अठ्ठावीस रुपये दूध, कशाबद्दल?
हं. महाग महाग देता. हां. घेत. हां. हां, म्हणजे उलटं सगळं सुरू आहे.
सगळं उलटं, म्हणजे शेतकऱ्याचंच खायचं आणि त्याच्या डोळ्यात बोटं घालायचं, मग त्याला म्हणजे काय कळून ये का, असं आम्हाला सगळं कळते, पण आम्हाला जाता येत नाही तिथपर्यंत.
हां. हं. हं. हं.
सगळं आम्हाला पण ते आम्ही सोडून ती करू शकतो आपण नाही
तरी आता दर दर पडले, सगळं मेकअप होतं, तरी तुम्ही धंदा करताय.
धंदा करतो आता सोडून देऊ कसा, त्याचं भलं ते त्याचं भाग नाही म्हणतो.
हां.
आम्हाला काय मिळू कसे आळणी खराट शेळी बाकी भाकर आपली हाय ज्वारी होते बाजरी होते तीच करून खायचं, काय नाही.
हं.
कुठं तर चांगलं व्हायला लागलं म्हणून माणूस वाढवत जाते गुरं, आणि गुराकडून शेतीला जोडधंदा म्हणून चांगला आहे, म्हणजे शेतकऱ्याला चांगलाच आहे, एक नंबर धंदा आहे.
हं, हं, हं. बरं, बरं. हां. हां, हां.
पण असा रेट आल्यावर कसं एक नंबर म्हणायचं?
हं. त्यामुळे सरकारने डायरेक्ट अनुदान तुमच्या हातात दिलं तर.
हां, हातात दे पाहिजे तर.
हं.
आणि हे संघाचं दू दूध डेअरी आहे ती मधली जी पिलावळ आहे ना, ह्यांनी बाजूला काढावी, डायरेक्ट शेतकऱ्यांनी शेतकरी अकाउंटला पैसे द्यावं होते, धंदा परवडतोय.
मधली जी लोकं ती साईडला काढून टाकायला पाहिजे, ती बाजूला करायला पाहिजे. तर धंदा परवडेल.
आणि मग ह्यांनी पण परत जर शासनात पाच रुपये आले, मग ह्यांनी परत वीस रुपये आणून रेट ह्यांनी पस्तीस तर कमीत कमी करावा होता.
बर बर बरोबर.
ही अपेक्षा आपली संघवाले, कारण का होताच पस्तीस, तुम्ही कमी करू नका.
संघवाल्यांनी. हां हां. हं. आता त्यात पण काय म्हटलंय, तुमचं जर फॅट चांगली लागली तीन पाच आठ पाच तर तुम्हाला ती अनुदान मिळेल.
लागते, हो लागते ना, फॅट लागेल त्याला. आम्ही काय मग हे करू ना, मार काढू त्याच्यावर पावडर बिवडर ती मेडिकल मिळते टॉनिक, ती चालू केलं तर एखाद्या गाईत लागते फॅट, एखाद्या लागत नाही.
बर बर बर. हां. हं.
पाच सात गाई असल्या तर एखाद्या गुराची कमी लागते फॅट, त्यामुळे सांगा.
तिचा आहार वाढवणार पण पाणी मिक्स करणार नाही.
हां, पाणी बा बिलकुल आपल्या तर बाप जन्मीच होणार नाही कधी, कुठल्या शेतकऱ्याला कुठल्या शेतकरी करत नाही.
हां, शेतकरी करतच नाही, शेतकरी करतच नाही.
उगा यांचं एक गैरसमज होतोय, तुम्ही पाणी टाकता कुठं काय करता काय करत नाही.
हां. हं. हां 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 हां.
शेतकरी प्रामाणिक असतो, सगळ्याला माहीत आहे.
हां.
तुम्ही उगं मागं दळून राहताय, तोंड दावत नाही, उगं शेतकऱ्याचं पाणी येते बदनाम करता शेतकरी.
हां हां. बदनाम करतात त्याला.
शेतकऱ्याला बदनाम करूच नका कोणी, कुठल्याच व्यक्तीने बदनाम शेतकऱ्याला म्हणून करायचं नसते.
हां, बरोबर. हां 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 हां.
मला कळते शेतकरी ही आपला पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा आहे.
बरोबर. जगाचं पोशिंदा.
हां, मग ह्याच्यावर तुम्ही थोडा अनुभव घ्या.
हं.
शेतकऱ्याला पिकलं तर तुम्ही खाताय, काय म्हणा तुम्हाला शेतकरी नाही पिकलं तर तुम्ही काय, शेतकरी मी म्हणतो काय हाय ज्वारी बाजरी ती मळून पाण्यात मिसळून कसं खाईल, तुम्ही काय खायचं नाही त्यानं, पण कस जगला नाही शेतकरी होतो म्हणून तुम तुम्हाला सुद्धा त्यातनं कसं आपलं बाहेरनं बाहेर भागत होतं, बरं बंद पडू दिलं नाही शेतकरी.
बरोबर. हां. हं. बरोबर बरोबर. कोरोना काळात शेतकरीच जगला फक्त. हां. भागला भागत होतं. हां हां.
मग तुम्ही शेतकऱ्याला का बरं असं मातीत घालता बिनकामात?
त्यामुळे तुमची अपेक्षा काय, अनुदान द्यायचं डायरेक्ट हातात द्या, मधले लोक काय ठेवू नका.
आमचं माझी अपेक्षा आहे असं दडवून ठेवू नका.
हं.
शासनाने जी घोषित केले बाबा पाच रुपये अनुदान, ते शंभर टक्के शेतकऱ्याच्या अकाउंटला त्यांच्या डायरेक्ट पैसे पडले पाहिजे.
हां. हं.
बाबा ह्या कोळेकराचं पस्तीस लिटर दूध आहे एका टायमात, सकाळ पस्तीस संध्याकाळी पस्तीस, काय सत्तर लिटर जाताना किंवा एका वेळा कमी निघेल तीस साठ लिटर मिळेल, त्याच्या हिशोबाने त्यांनी अनुदान सोडा.
बरोबर. हां, बरोबर. हां. हं, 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 हं.
तर माझी अपेक्षा ही आहे.
हं.
ह्याच्या पुढे काय
तर मंडळी, आपण पाहिलं कोळेकर काका बंदिस्त गाई पालनाचा व्यवसाय ते करताय. त्यांचं म्हणणं आहे अनुदान द्यायचं असेल तर सरळ शेतकऱ्याच्या हातामध्ये द्या. डेअरी मालकाकडे, डेअरी चालकाकडे शेतकऱ्या किती दूध देतो काय सगळा हिशोब त्या ठिकाणी असतो. त्यामुळे मध मधले काही मध्यस्थीच लोक जे ती मध्यस्थी बाजूला करून मायबाप सरकारने थेट शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान जमा करायला पाहिजे. प्रक्रिया किचकट न करता प्रक्रिया सोपी त्या ठिकाणी केली तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी अनुदानाचा फायदा होईल. आज वीस ते पंचवीस दिवस झाले कोळेकर काकांनी सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केली, त्यांच्या गायींच्या कानामध्ये टॅक्ससुद्धा त्या ठिकाणी लागले गेले, पण अजूनही कोळेकर काकांच्या अकाउंटला एक रुपयाही अनुदान सरकारच्या वतीने जमा झालेलं नाही.
नाही.
ही शोकांतिका त्यांनी व्यक्त केली आहे. शेतकरी राजा हा जगाचा पोशिंदा आहे. हा शेतकरी शेतीपूरक व्यवसाय त्या ठिकाणी करत असतो, पण या व्यवसायांना उतरती कळा लागू नये यासाठी सरकारने थेट शेतकऱ्याशी संपर्क साधून शेतकऱ्याच्या खात्यावर जर पैसे टाकले तर शेतकरी तरेल, अन्यथा बळीराजा त्या ठिकाणी आक्रमक होऊन मायबाप सरकारला दोष दिल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, असेच नवनवीन बातम्या आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.